एका गावात दोन चार दिवसाच्या पूर्वी मी मुंबईवरनं पुण्याला येत होतो आणि हा जो लोणावळ्याचा तिथं घाट आहे तिथं गाड्यांचं बरेच गाड्या अडकल्या आणि त्यामुळे तिथं जाम झालं होतं सगळं. माझी गाडी पोलिसांनी बाजूने काढली आणि त्याच्या एका बाजूला एक शाळेच्या मुलांची बस होती. ती बस ओलांडून मी चाललो. त्या पोरांनी माझी गाडी पाहिली, बहुतेक मला ओळखलं आणि मला बघून असा असा असं केलं. म्हणजे याचा अर्थ या पोरांना ती तिचा तुतारी त्यांच्याही डोसक्यात शिरलेली आहे असं दिसतंय आणि ही चांगली गोष्ट आहे. याचा अर्थ आज महाराष्ट्रातला खेड्यापाड्याचा माणूस असो, सुशिक्षित असो, तरुण असो, वयस्कर असो, या सगळ्यांच्या मनामध्ये तुतारी येते. याचा अर्थ त्यांना हा बदल करणं आवश्यक आहे या निष्कर्षाची ते आले आणि त्याची नोंद ही आपण घेतोय.